असंख्य मावळ्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान दिलं. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या गड किल्ल्यांवरील अतिक्रमणं काढावीत या मागणीसाठी आज Kolhapur आतील शिवतीर्थावर हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं मूक निदर्शनं करण्यात आली. कार्यकर्त्यांनी हातात विविध फलक घेऊन मागण्यांकडे लक्ष वेधलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले गड किल्ले म्हणजे महाराष्ट्राचा ऐतिहासिक ठेवा आहेत. पण अनेक गड किल्ल्यांवर आता अतिक्रमण झालंय. त्यातून अनेक ऐतिहासिक वास्तू नामशेष झाल्यात, तर अतिक्रमण वाढल्यानं गड किल्ल्यांना व्यावसायिक स्वरूप आलंय. याविरोधात गेल्या 10 वर्षापासून हिंदुत्ववाद्यांकडून लढा सुरू आहे. Kolhapur जिल्ह्यातील विशाळगडावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. तसंच गडावर पशुहत्या देखील होते. विशाळगडासह राज्यातील सर्वच गड किल्ले अतिक्रमणमुक्त व्हावेत या मागणीसाठी आज हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी चौकात मूक निदर्शनं करण्यात आली. आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे, मुक्त झाला प्रतापगड, आता वाट पाहतोय विशाळगड, ना हाजी का ना काझी का, विशाळगड है शिवछत्रपती का, अशा आशयाचे फलक आंदोलनादरम्यान झळकले. तसंच विशाळगड अतिक्रमण विरोधी आंदोलनादरम्यान हिंदू कार्यकर्त्यांवर दाखल झालेले गुन्हे तात्काळ मागं घेण्याची मागणी करण्यात आली.